एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस आपण आहे अमृत पॅटर्न पद्धतीमध्ये डेव्हलप केलेल्या प्लॉटमध्ये.
मित्रांनो, तुमच्या कापूस प्लॉटमध्ये जर पातेगोड मोठ्या प्रमाणात होत असेल आणि तुम्हाला जर विचार येत असेल तर आपण याच्यावर काय उपाययोजना करायला हवी, तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सविस्तर माहिती देणार आहे.
अशा प्रकारचा माझा प्लॉट झालेला आहे.
तर पातेगळ नक्की कोणत्या कारणामुळे होते आणि आपण काय उपाययोजना करायला पाहिजे, कशा पद्धतीने नियोजन करायला पाहिजे.
आणि महत्त्वाचा विषय म्हणजे आपल्याला जर जादू पाहायची असेल तर एक वेळ अवश्य अमृत पॅटर्न पद्धतीने शेती करून पहा.
तर मित्रांनो हा व्हिडिओ समजून घेतल्यानंतर या ठिकाणी तुमचा फायदाच होणार आहे, तुमचं नुकसान नाही होणार, तुमचा अतिरिक्त होणारा खर्च टळेल, अतिरिक्त खर्च होणार नाही.
तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे माल लागलेला आहे.
आणि ज्या वेळेस तुम्हाला हे नियोजन व्यवस्थितरित्या समजले, हे जे मी काही कारणे सांगणार आहे ते कारणे जर तुम्ही समजून घेतले तर नक्कीच तुम्हाला शंभर टक्के गॅरंटीने सांगते तर तुमच्या शेतात पातेगळ ही शून्य टक्क्याने होईल.
सिरीज पाहू बघू शकता. हे घ्या, एक दोन तीन चार पाच सहा, हा माल सात आठ नऊ दहा अकरा,
तर मित्रांनो मी कल्याणी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया पातेगळ, तसंच पातेगळवर आपण काय उपाययोजना करावी किंवा कोणत्या कारणामुळे पातेगळ होत असते.
ही फळफांदी फांद्या पहा आणि ह्या कैऱ्यासुद्धा पहा कशा प्रकारच्या कैऱ्या झालेल्या आहेत याच्यात.
तर मित्रांनो व्हिडिओ पोस्ट करण्याचा माझा दृष्टिकोन एवढाच, प्रत्येक शेतकऱ्याचं उत्पादन वाढावं, अतिरिक्त खर्च टाळावा आणि प्रत्येक शेतकरी साक्षर व्हावा. तर मित्रांनो जास्तीत जास्त गरजू शेतकऱ्यांपर्यंत व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि अशाच नवनवीन महत्त्वाच्या माहितीसाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा.
Thank you दिनेश भाऊ. अशा प्रकारचं पीक खरोखर अमृत पॅटर्नमध्येच येऊ शकते.
तर मित्रांनो आता अतिरिक्त पडणाऱ्या पावसामुळे देखील मोठ्या प्रमाणात पातेगळ होऊ शकते.
बघू शकता सिरीज
तसेच ढगाळ वातावरण जर झाले तर ढगाळ वातावरणामध्ये देखील म्हणजेच पातेगळचं प्रमाण वाढते.
कैरी कशा प्रकारची साईज झालेली आहे.
तर मित्रांनो ज्या वेळेस सूर्यप्रकाश झाडाला मुबलक प्रमाणात मिळत नाही तर त्यावेळेस जे काही अन्नद्रव्ये असतं तर ते अन्नद्रव्ये चांगल्या प्रकारे झाड अपटेक करू शकत नाही.
हा आहे सातचा पट्टा आणि हा आहे चारचा पट्टा.
तर मित्रांनो जेवढं अन्नद्रव्ये झाड हे मुळांद्वारे शोषण करते तर तेवढंच अन्नद्रव्ये झाड हे सूर्यप्रकाशामुळे पानांद्वारे देखील शोषण करत असते.
आज आतील प्लॉटमध्ये फिरून टोटल जेवढेही वांज झाड आहेत त्याची उपटणी झालेली आहे.
आणि ज्यावेळी ढगाळ वातावरण निघते तर त्यावेळेस अन्नपुरवठ्याचं कमतरता झाडाला भासते आणि ज्यावेळेस अन्नपुरवठा कमतरता भासते तर त्यावेळेस पातेगळ आपल्याला शेतात बघायला मिळते.
प्रत्येकी एका तासामध्ये वीस ते बावीस झाडे हे उपटण्यात आलेली आहे.
तर मित्रांनो तर याचं जे काही नियोजन आहे तर म्हणजे वेळेवर जे काही खत आहे तर ते खताचं नियोजन काटेकोरपणे करणं म्हणजेच झाडाची अवस्था बघून झाडाला कोणत्या पोषणद्रव्याची गरज आहे ते पोषणद्रव्ये लक्षात घेऊनच आपण खताची मात्रा द्यावी.
पाहू शकता आपण. आणि मालसुद्धा पाहू शकता कशा प्रकारे लागलेला आहे. हा आहे सातचा पट्टा, हा आहे चारचा पट्टा. त्याहीपेक्षा महत्त्वाचं आहे
अतिरिक्त खर्च करू नये, अतिरिक्त ख खत हे देऊ नये.
की झाडाची क्वालिटी, ग्रोथ आणि वरती लागत असलेल्या बोंड्या, खाली लागलेला माल
तर झाडाची पोझिशन बघूनच आपण त्याला खाद्य द्यायला पाहिजे. जर पालन पोषण जर व्यवस्थित केलं, चांगल्या प्रकारे त्याला व्यवस्थित जर पोषण मिळालं तर नक्कीच म्हणजेच त्या ठिकाणी पातेगळ तुम्हाला बघायला मिळणार नाही. तसंच दुसरा जर या ठिकाणी प्रकार जर आपण बघितला तर महत्त्वाचा प्रकार आहे ते म्हणजेच अंतरनियोजन.
महत्त्वाचं पाहून घ्या. सिरीज कशी आहे.
तर मित्रांनो तुम्ही जर अंतर व्यवस्थितरित्या जर घेतलं तर तुमच्या प्लॉटमध्ये जर तुम्ही जास्तीत जास्त अंतर घेतलं तर हवा खेळती असते, सूर्यप्रकाश मुबलक प्रमाणात असतो आणि ज्या वेळेस सूर्यप्रकाश आणि हवा मुबलक प्रमाणात असते तर त्यावेळेस झाड चांगल्या प्रकारे अन्नद्रव्य अपटेक करत असतं, चांगल्या प्रकारे त्याला पोषण मिळतं आणि त्याची ग्रोथ, त्याची वाढ देखील चांगल्या प्रकारे होते.
नियोजन दिनेश भाऊ देशमुख यांच्या मार्गदर्शना चालू आहे, यांच्या मार्गदर्शनाखाली चालू आहे. पहा,
आणि हवा खेळती असल्यामुळे, सूर्यप्रकाश मुबलक प्रमाणात असल्यामुळे त्या प्लॉटमध्ये रोगाचा प्रादुर्भाव हा होत नाही, रोग हा कमी स्वरूपात येतो आणि त्या ठिकाणी बोंडसड देखील तुम्हाला बघायला मिळत नाही आणि मग नक्की होतं काय, तर बोंडसड होत नाही किंवा हवा खेळती असते, सूर्यप्रकाश मुबलक प्रमाणात होते, तर म्हणजे पातेगळ त्या ठिकाणी होत नाही. तसंच अजून एक कारण आहे पातेगळ होण्याचं, ते म्हणजे बुरशी. तर जास्तीचं पडलेल्या पावसामुळे किंवा ढगाळ वातावरणामुळे बुरशीचा देखील प्रादुर्भाव प्लॉटमध्ये निर्माण होतो आणि ज्या वेळेस बुरशीचा प्रादुर्भाव निर्माण होतो तर त्यावेळेस पातेगळ व्हायला सुरुवात होते. तर मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजेच आपण जर अंतर व्यवस्थित रित्या जर घेतलं आणि आपण जर अंतर जर कमी जरी घेतलेलं असेल, पिकांमध्ये दाटी झालेली असेल, झाडामध्ये विरळणी करणं खूप महत्त्वाचं असतं. तर मित्रांनो, विरळणी केल्यानंतर झाड चांगल्या प्रकारे मुबलक प्रमाणात सूर्यप्रकाश आणि हवा म्हणजेच अन्न अन्नद्रव्य चांगल्या प्रकारे अपटेक करत असतं आणि आपल्याला पातेगळ होताना त्या ठिकाणी दिसत नाही. आणि तसंच जे काही खताचे डोस आहे तर झाडाची कंडिशन बघूनच खताची मात्रा म्हणजे झाडांना पोषण देत राहा, म्हणजेच पातेगळ होणार नाही आणि बुरशीचा प्रादुर्भाव वाढणार नाही किंवा होणार नाही याची दक्षता घ्या. बुरशीनाशकची फवारणी घ्या, जास्ती अतिरिक्त खर्च टाळा. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया अशाच महत्त्वाच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये.